कापूस व्यापाऱ्यांची लूट प्रकरणी दोन आरोपी मोहाडीनगर परिसरातून गजाआड, मोहाडीनगर पोलिसांची कारवाई. मोहाडीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या मुंबई आग्रा महामार्गावरील लळिंग किल्ला परिसरात कापूस व्यापाऱ्यांची लूट प्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई करत दोन आरोपींना अटक केली आहे. या आरोपींकडून तब्बल सात लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये हस्तगत करण्यात आले असून त्यांचा एक साथीदार अद्याप फरार आहे. दिनांक नऊ जानेवारी रोजी कापूस विक्रीचे पैसे घेऊन दोन व्यापारी मुंबई आग्रा महामार्गावरून प्रवास करत असताना लळिंग किल्ला परिसरात काही अज्ञातांनी त्यांना अडवले होते. धारदार शस्त्राने वार करत त्यांना जखमी केले आणि तब्बल तेरा लाख पंधरा हजार रुपयांची रोकड लुटून आरोपी पसार झाले होते. या प्रकरणी मोहाडीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेच्या तपासासाठी मोहाडीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले होते. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी मोहाडी उपनगर परिसरातून बंटी शांताराम अहिरे आणि रवींद्र राजेंद्र वाघ या दोघांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून सात लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणातील अन्य फरार आरोपीचा शोध सुरू असून लवकरच त्यालाही अटक करण्यात येईल, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
मोहाडी पोलीस स्टेशन येथे नऊ जानेवारीला कापसाचे पैसे घेऊन फिर्यादी आणि त्याचा एक मित्र जात होता, तर लळिंग किल्ल्याच्या इथे त्यांना काही लोकांनी अडवून त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून दुखापत करून त्यांच्याकडचे एकूण तेरा लाख पंधरा हजार रुपये कॅश अशी त्यांनी ओरबाडून आणि रॉबरी करून नेली होती. पी आय मोहाडी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने अतिशय मेहनतीने हा गुन्हा डिटेक्ट केला आहे. त्याच्यामध्ये युनिकॉर्न मोटरसायकल वापरलेली होती. त्याच्यामध्ये आपण आत्तापर्यंत तीन लोकांना अटक केलेली आहे. आज त्याच्यापैकी बंटी शांताराम अहिरे, मोहाडी नगर उपनगर धुळे आणि रवींद्र राजेंद्र वाघ, उपनगर धुळे या दोघांना अटक केली आहे आणि त्यांच्याकडनं आपण तब्बल सात लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये आपण रिकवर देखील केलेले आहे. आपण एकदा पुन्हा एकदा सगळ्यांना असं अपील करत आहोत की कोणत्याही प्रकारे कापसाचा किंवा इतर पैसा असा मोठ्या प्रमाणात कॅशने घेऊन जाऊ नये आणि त्याची जी मुवमेंट आहे ती देखील कोणाला डिस्क्लोज करू नये.